शंभर दिवस चॅलेंजमधील आज तिसरा दिवस, चंद्राला श्राप आणि सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे रहस्य. चला तर बघूया या व्हिडिओमध्ये. सोमनाथ मंदिराची कथा खूप प्राचीन आणि अद्वितीय आहे. पौराणिक कथेनुसार सोम किंवा चंद्राने राजा दक्षाच्या सत्तावीस मुलीशी लग्न केले होते, पण त्याने एकाच पत्नीवर सर्वात जास्त प्रेम केले. आपल्या इतर मुलीवर होणारा अन्याय पाहून राजा दक्षने चंद्राला श्राप दिला की आजपासून तुमची चमक आणि तेज हळूहळू संपणार. यानंतर चंद्रदेवाची चमक प्रत्येक दुसऱ्या दिवशी कमी होऊ लागली. राजा दक्षच्या शापाने व्याकुळ झालेल्या सोमने शिवपूजेला सुरुवात केली. भगवान शिवाने सोमच्या उपासनेने त्याला राजा दक्षच्या शापातून मुक्त केले. शापातून मुक्त होऊन राजा सोमचंद्राने या ठिकाणी भगवान शिवाचे मंदिर बांधले आणि त्याच मंदिराला सोमनाथ असे नाव देण्यात आले. तेव्हापासून हे मंदिर भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे. त्याचप्रकारे बारा ज्योतिर्लिंगापैकी हे पहिले ज्योतिर्लिंग आहे असे सांगितले जाते. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.